नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली मिरज कुपवाड महापालिका सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त विशेष आरोग्य विभागाकडील कर्मचारी आणि इतर विभागाकडील कर्मचारी अधिकारी यांच्या आरोग्य तपासणीसाठी मनपा वतीनं आरोग्य शिबिर आयोजित करण्यात येत असतं. आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी सव्वीसाव्या महापालिका वर्धापन दिन स्वच्छता कर्मचारी यांच्या आरोग्यविषयी आरोग्य शिबिर आणि विशेष महिला कर्मचारी आरोग्य तपासणी उपचारबाबत लक्ष केंद्रित करून नियोजन केलं. आज आरोग्य कर्मचाऱ्यांना आयुक्त तथा सुनील पवार यांच्या हस्ते आरोग्य कार्ड प्रदान करण्यात आले. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, वैभव पाटील डॉक्टर यांच्या उपस्थितीमध्ये सदरचा कार्यक्रम संपन्न झाला.